Shri Swami Samarth, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं Swami samarth या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये तुळशीचं रोप असतं, तुळशीचं झाड असतं. आता तुळस ही आपल्याला आरोग्यासाठी अतिशय आवश्यक आहे, कारण तिच्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येत असते. तुळशीचं झाड, त्या तुळशीच्या पानावरून आपल्या आर्थिक स्थिती ओळखता येऊ शकते आणि याबद्दलच आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधीच तुम्ही जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आता बघा की तुळशीचं रोप हे आपल्याला आरोग्य, समृद्धी आणि शांती देत असतं. त्याच्या पानाकडून मिळालेल्या संकेतामुळं आपल्याला संकेत नक्कीच ओळखता येतात आणि आपल्या जीवनामध्ये सकारात्मक बदल आपण घडवू शकतो. तुळशीचं झाड जर नेहमीच हिरवं आणि ताजं असेल, भरभरून फुललेलं असेल तर आपलं घर हे आर्थिकदृष्ट्या स्थिर असल्याचं सूचक आहे. अशा घरामध्ये धनसमृद्धी टिकून राहते असं म्हटलं जातं. आता शिवाय तुळशीच्या पानांना सुकून जाणं किंवा पिवळं पडणं हे जर असेल तर आर्थिक समस्यांचे किंवा घरातील नकारात्मक ऊर्जेचे चिन्हही असू शकतात. म्हणजे याकडं तुम्ही अजिबात दुर्लक्ष करू नका. तुळशीचं झाड निरोगी ठेवण्यासाठी नेहमी पाणी द्या, त्याला योग्य सूर्यप्रकाश द्या. मुख्य म्हणजे रोज तुळशीची पूजा करून सकारात्मक ऊर्जा निर्माण करा. तुळशीसमोर रोज सकाळी आणि संध्याकाळी दिवा लावावा, यामुळे घरात प्रकाश आणि सकारात्मकता वाढते. याचबरोबर धनसमृद्धी देखील कायम राहते. तुळशीसमोर लावलेल्या दिव्यामुळे देवांना आकर्षित करण्यास देखील मदत मिळते आणि यामुळे लक्ष्मी असेल किंवा नारायण असेल हे देखील आकर्षित होतात असं म्हटलं जातं. यामुळेच घरामध्ये कायम लक्ष्मीचा वास राहतो. तुळशीचं झाड जर निरोगी नसेल तर त्याची काळजी आवर्जून घ्या. तुळशीच्या झाडाजवळ कडुनिंब किंवा आवळा यासारखी झाडं लावल्यानं त्याला आधार मिळतो असंही म्हटलं जातं. जर तुम्ही तुळशीची जर नीट काळजी घेतली तर घरातील नकारात्मकता कमी होते, आर्थिक प्रगतीचा मार्ग मोकळा होतो असे बऱ्याच जणांचे अनुभव देखील तुम्ही ऐकत असता. तुळशीचे झाड हे आपल्याला आरोग्य, समृद्धी आणि शांती प्रेरित करतं. आता त्याच्याकडून जे काही संकेत मिळाले आहे तर त्या संकेतामुळं आपण आपल्या जीवनामध्ये सकारात्मक बदल नक्कीच आपण घडवून आणू शकतो. म्हणजेच काय, तर तुळस एक अशी वनस्पती आहे की जिचा आयुर्वेदात केवळ औषध म्हणूनच उपयोग होत नाही तर ज्योतिषशास्त्रातही तिच्या वापराला विशेष महत्त्व आहे. आता हिंदू धर्मानुसार बघा की व्यक्तीच्या घरामध्ये प्रत्येकाच्या घरी तुळशीचं रोप हे नक्कीच सापडतं. घरामध्ये तुळस लावणं हे अत्यंत शुभ आणि लाभदायक मानलं जातं. तुळशीमुळे घराला शांती मिळते, घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते.
तुळशीची पानं, मुळं, मंजिरी असेल, लाकूड असेल हे देखील ज्योतिषीय उपायामध्ये वापरल्या जातात. आता तुळशीचं रोप असे अनेक संकेत देतात की जे एखाद्या अप्रिय घटनेचे संकेतसुद्धा असू शकतात. म्हणजेच काय, तर वास्तू सल्लागारसुद्धा यावर विशेष उपाय सुचवत असतात, तेही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. आपण आपल्या आयुष्यात जर आर्थिक समस्या असतील तर तुळशीच्या रोपाला रोज जल अर्पण करावं आणि संध्याकाळी दिवा लावावा. यामुळे पैसे मिळण्याचे सर्वच मार्ग मोकळे होऊ शकतात. असं केल्यामुळे धनाशी संबंधित सर्व समस्या दूर होतात. शिवाय आर्थिक स्थितीसुद्धा मजबूत होते आणि माता लक्ष्मी आपल्यावर कायम प्रसन्न होते. आता याच्या व्यतिरिक्त आपल्या घरात जर तुळशीचं रोप असेल तर नियमित दहा मिनिटं तरी त्या तुळशीसमोर बसावं. तुळशीपुढं बसण्याचे फायदे असे की आपल्याला अनेक आजारांपासून सुटका मिळू शकते. याचबरोबर तुळशीला देवी मातेचे लक्ष्मी स्वरूप मानलं जातं, त्यामुळे ही वनस्पती सुख समृद्धी आकर्षित करते. घरात तुळशी लावल्याने वास्तुदोषही दूर होतात. शिवाय व्यवसायात नुकसान होत असेल तर घराच्या नैऋत्य दिशेला तुळशीचं भांडं ठेवावं आणि दर शुक्रवारी त्याला कच्चं दूध अर्पण करावं आणि मिठाई अर्पण करावी. याचबरोबर विवाहित महिलेला मिठाई दान करावी, यामुळं आपल्याला व्यवसायात लाभ मिळू शकतो. आता बघा, तुळशीचे आपल्या आरोग्यासाठी सुद्धा भरपूर फायदे आहेत, हे सर्वांनाच माहीत आहेत. आयुर्वेदामध्ये तसा त्याचा उल्लेखही आढळतो. मात्र हिंदू धर्मशास्त्रामध्ये तुळशीला फार महत्त्व दिलं जातं. आपल्या घरातील तुळस ही आपली आर्थिक स्थिती कशी असेल याचेही संकेत देतात. अनेकदा आपण पाहिलं असतं पाहिलेलं असतं की आपल्या घराच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये अचानकपणे तुळस उगवते. कधी कधी हा शुभ संकेत मानला जातो, कारण यामुळं देवी लक्ष्मीचा आपल्यावर आशीर्वाद राहतो असं म्हणतात. पण जर तुळशीचं रोप अस्वच्छ जागी उगवलं असेल आणि तर ते रोप तिथून उपटून दुसऱ्या स्वच्छ जागी लावावं. याचबरोबर घरातलं तुळशीचं रोप जर कोमेजलं असेल, अचानक त्याला पाव पालवी फुटली असेल तर हिरवगार होऊ लागलं असेल तर समजून जावं की लवकरच घरातील आर्थिक तंगी दूर होणार आहे, आर्थिक भरभराट सुरू होणार आहे. तुळशीच्या रोपाला फुलं येणं हा प्रकारसुद्धा शुभ संकेत असतो, म्हणजे ज्याला आपण मंजिरी म्हणतो. म्हणजेच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आणि शांतीशिवाय जर आर्थिक भरभराट किंवा आनंद येण्यासाठी मदत नक्कीच तुळशीमुळे मिळत असते. म्हणजेच काय, तर तुळशीचे झाड हे फक्त एक झाड नसून आपल्या जीवनातील सुख समृद्धीचा एक प्रतीक आहे आणि म्हणून ह्या माहितीचा तुम्ही नक्की उपयोग आपल्या आयुष्यामध्ये करून घ्या. अधिकाधिक सकारात्मक तुमचं जीवन बनवा. घरी तुळशीचं रोप आहे का आणि तुम्हालाही तुळशी मातेच्या रोपांकडून काही संकेत मिळाले तर तुम्ही नक्कीच शेअर करा. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. तेव्हा पुन्हा एकदा भेटू नवीन अशा माहितीसोबत. तोपर्यंत श्री Swami samarth. जय जय Swami samarth.